भारतीय अर्थव्यवस्था सक्षम व सुदृढ बनविण्यात कोपरगाव तालुक्यातील व्यापारी वर्गाचा खारीचा वाटा नक्कीच आहे. अनेक समस्यांना सामोरे जात तालुक्यातील व्यापारी, छोटे मोठे किराणा दुकानदार ग्राहकांना सेवा देऊन त्यांचा विश्वास मिळवत आहे. तालुक्यातील व्यापारी हा स्पर्धेच्या युगात स्पर्धा करायला तयार आहे, परंतु व्यापारी महासंघाच्या मागण्यांमधील प्रमुख मागणी असलेली one nation one weight one rate ही मागणी लोकप्रतिनिधींनी विधानसभेत मांडावी. तसेच विवेक कोल्हे यांनी देखील अमित शहांकडे आमची मागणी मांडावी, असं प्रतिपादन कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ओमप्रकाश दादाप्पा दादा तथा काका कोयटे यांनी केली आहे. काका कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस मे जागतिक व्यापारी दिनानिमित्त कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन, युवा व्यापारी आघाडी, महिला व्यापारी आघाडी, कोपरगाव तालुका डीलर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य बाईक रॅली, ज्येष्ठ व्यापारी व नवउद्योजक सन्मान सोहळा आणि ग्राहक हक्क संरक्षण प्रबोधन कार्यक्रमात तालुक्यातील व्यापारी वर्गाला मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, नामदेवराव परजणे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तालुक्यातील व्यापाऱ्यांच्या भव्य दिव्य स्वरूपाच्या बाईक रॅलीमध्ये दोनशे सत्तर व्यापारी सहभागी झाले होते. या रॅलीत व्यापारी एकता जिंदाबाद, व्यापारी महासंघाचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा देत कोपरगाव तालुक्यातील व्यापारी एकजुटीचे दर्शन घडविण्यात आलं. शहरातील व्यापारी प्रमोद मुंदडा यांनी व्यापारी महासंघाचा एकच ध्यास गावाचा विकास अशा प्रकारचे गीत तयार करून बाईक रॅलीमध्ये या गीतामुळे एक जान आली होती. सर्व व्यापाऱ्यांमध्ये उत्साह पसरला होता. कोपरगाव तालुक्याची ओळख कॅलिफोर्निया अशी करण्यात ज्यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले अशा एकोणावीस ज्येष्ठ व्यापाऱ्यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर कोपरगाव तालुक्याची बाजारपेठ फुलविण्यात जे महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत अशा नऊ नवउद्योजकांना कर्तृत्व गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच ऑनलाईन ऑफलाईन यातील फरक कमी करण्यासाठी तालुक्यातील व्यापाऱ्यांसाठी समता नागरी सहकारी पतसंस्थेद्वारा महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनकडून सहकार बास्केट या ऑनलाईन ॲपचं उद्घाटन आणि व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशनच्या कार्याची माहिती व मागण्यांचं निवेदन देणाऱ्या पुस्तिकेचं प्रकाशन प्रमुख उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलंय. कोपरगाव तालुका व्यापारी महिला आघाडीच्या अध्यक्षपदी राजश्रीताई गुजराथी यांची निवड करण्यात आली असून प्रसंगी माजी अध्यक्षा किरण दगडे यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी व्यापाऱ्यांमध्ये स्पर्धेच्या युगात व्यापार वाढीसाठी आमूलाग्र बदल होण्यासाठी ग्राहक हक्क संरक्षण व प्रबोधन करत one nation one weight one rate संकल्पना, ऑनलाईन खरेदीत होणारी ग्राहकांची फसवणूक याबाबत चित्रफितीच्या माध्यमातून सादरीकरण करत मार्गदर्शन केलंय. व्यापारी महासंघ ग्राहक सेवा हाच धर्म मानून ग्राहकांना येणाऱ्या अडचणी देखील सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. कोपरगाव शहरात महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृहे कमी आहेत, ती वाढवावी. ज्या जागेवरून अतिक्रमण उठले आहे त्या जागेवर स्वच्छतागृहे व पार्किंगची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात यावी, अशी मागणी कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन अध्यक्ष राजकुमार बंब यांनी प्रास्ताविकातून केली. जीवनगौरव प्राप्त ज्येष्ठ व्यापाऱ्यांचा परिचय करून देत कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्यापारी महासंघ सचिव प्रदीप साखरे यांनी केलं. यावेळी व्यापारी महासंघ कोषाध्यक्ष तुलसीदास खुबानी, कार्याध्यक्ष अजित लोहाडे, ज्येष्ठ संचालक आशुतोष पटवर्धन, नारायण शेठ अग्रवाल, केशवराव भोवर, रमेश शिरोडे, विजय नानकर आदींसह तालुक्यातील व्यापारी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संचालक महावीर सोनी, नारायण लांडगे, मानव शुक्ला, प्रीतम बंब, संदीप काबरा, किरण शिरोडे, उल्हास गवारे, संतोष गंगवाल, अतिश शिंदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थितांचे आभार युवा व्यापारी आघाडीचे धीरज कराचीवाला यांनी मानले.
ग्राहकांना उपलब्ध करून देणे. म्हणून एक महत्त्वाचा घटक म्हणून व्यापारी त्या ठिकाणी समाजामध्ये असतो. व्यापाऱ्याचं काम नुसतं व्यापार करणे नाही, तर आपल्या समाजामध्ये असणाऱ्या सर्व घटकांबरोबर सुखदुःखामध्ये सामील होणं, समाजाशी बांधिलकी जपणे हे व्यापाऱ्याचं काम आहे. हे उत्तम उदाहरण आपल्या कोपरगाव तालुक्याच्या व्यापारी महासंघाने केलेले आहे असं मी मानतो. कारण अनेक अडचणी आपल्या पूर्ण शहरामध्ये किंवा आपण पाहतोय जागतिक अडचणी आल्या. कोरोनासारख्या महामारीमध्ये आपण जेवण उपलब्ध करून दिलं, लोकांना मोफत किराणा उपलब्ध करून दिला. तर शहरामध्ये जेव्हा पाण्याची अडचण निर्माण झाली तर व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी गाळ उपसण्यासाठी मशीन उपलब्ध करून दिलं. असे विविध उपक्रम आपण व्यापारी महासंघाच्या माध्यमातून राबवले. म्हणजे खरी बांधिलकी आपण त्या ठिकाणी समाजाशी ठेवली. हे उत्तम उदाहरण आपल्या महासंघाचं देता येईल. आपण सर्वजण एकत्रित मिळून आपली व्याज किंवा बाजारपेठ कशी सुधारेल याच्यावर सातत्याने चर्चा आपण करत असतो. आणि आजही आपण सहकार मार्ट या ज्या काही ॲपचं उद्घाटन केलेलं आहे, या माध्यमातून ज्या ऑनलाईन ऑफलाईनच्या आपल्याला अडचणी आता भासवत आहेत त्याच्यावर आपण रडत न बसता आपणही ऑनलाईन सुविधा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याबद्दल आपल्या मनापासून मी अभिनंदन करतो. यामधून निश्चितपणाने ज्या काही ग्राहकांची फसवणूक या ठिकाणी होते तर निश्चितपणाने लोकांना त्याच्यामधून लक्षात येईल आणि आपल्या व्यापाराला त्या ठिकाणी चालना मिळेल अशी मला खात्री. परंतु आपण जो काही या ठिकाणी विषय मांडला, काकांनाही सांगितलं का कशाच्या माध्यमातून कुठलं आयुध वापरून हा प्रश्न विधान भवनात वा मांडावा, तो मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी घेईल. आणि निश्चितपणाने आपल्या ग्राहक संरक्षण मंत्री आपल्या शेजारीच आहे, यांची पण आपण मिटिंग लावून यांच्या पुढे पण आपण प्रेझेंटेशन देऊ. याला एक कायदा कसा करता येईल ज्याच्यामुळं ग्राहकांची फसवणूक त्या ठिकाणी थांबेल किंवा आपण जे अपेक्षा केली की one nation one packing one weight किंवा वन प्राईस त्या माध्यमातून त्या ठिकाणी करता येईल, याचा देखील मी प्रयत्न करेन. आपण कोपरगावची बाजारपेठ फुलवण्यासाठी जसं सर्वजण प्रयत्न करताय तसं मी देखील जेव्हा पद होतं आणि जेव्हापासून पद आहे मी ते काम करत आलेलो आहे आणि करतही राहील.
तर आपल्याला रोजगार आणि उद्योग व्यवसाय या ठिकाणी आणले गेले पाहिजे. सातत्याने आम्ही देखील आपण सगळ्यांनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहा हजार सह्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या. सोनेवाडी इथं आपली एम I D C झाली, त्याचा उल्लेख अनेकदा Shirdi M I D C केला जातो, तर Shirdi Sonewadi M I D C म्हटलं पाहिजे किंवा Shirdi Kopargaon M I D C म्हटलं पाहिजे, कारण की जवळपास पाचशे एकर जागा त्या ठिकाणी गेलेली आहे, त्यामधली निम्मी जागा ही आपल्या तालुक्यातील आहे आणि म्हणून त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी या ठिकाणून गेली, त्याचा फायदा निश्चितपणाने कोपरगाव आणि शिर्डी याला ट्विन सिटी होण्याकरता झाला असता, परंतु त्याच्यामुळे अनेक रोजगार देखील आपल्या या ठिकाणून गेले आणि वॉटरलेस इंडस्ट्री आपल्याला आणावं लागतील, कारण कुठलंही आम्ही देखील संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून काही अर्ज केले, परंतु आमचा आरक्षित कोटा पाण्याचा तो संपुष्ट झाल्यामुळे नवीन उद्योग व्यवसाय टाकण्यासाठी अनेक अडचणी आहेत. म्हणजे आपण जरी आबा इंडस्ट्री आणायचं ठरवलं तरी पाण्याअभावी ती इंडस्ट्री या ठिकाणी येणार नाही आणि म्हणून कुठंतरी ही परिस्थिती चिंताजनक वाटते. याच्यावर सगळ्यांनीच आपण म्हटल्याप्रमाणे राजकीय जोडे बाजूला ठेवून विचार मंथन केला पाहिजे. व्यापारी महासंघाने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. ज्या ज्या वेळेस व्यापारी बोलवतात त्यावेळेस आम्ही सर्वजण आमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतो. म्हणून माझी तुम्हालाच विनंती राहील की तुम्हीच या गोष्टीवर वारंवार पुढाकार घेऊन सातत्याने व्यापारी संवाद बैठक दर महिन्याला घेतली गेली पाहिजे की आपण चांगल्या पद्धतीने अजून आपल्या तालुक्यामध्ये काय करता येईल.
ॲप का तयार करू नये?
नेहमी ऑनलाईन व्यापारावर टीका करण्यापेक्षा आपण सुद्धा ऑनलाईन व्यापार का करू नये की ज्या व्यापाराच्या माध्यमातून ऑनलाईनच्या माध्यमातून कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळेल अशा प्रकारचं एक ॲप आम्ही महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन मार्फत तयार केलेले आहे. ते ॲप गावातल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी घ्यावं. आपापले जे काही आपल्या दुकानात विक्रीला वस्तू आहेत त्या त्या ॲपवर अपलोड कराव्यात आणि ग्राहकांना समजू द्यावं की आपले रेट किती कमी आहे आणि त्या वस्तू घरपोच पाठवण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही करणार आहोत. मॉलची आणि आपली अडचण काय होती सुधीर? मॉलवाले घरपोच वस्तू पाठवू शकतात, छोटे छोटे व्यापारी पाठवू शकत नाही. तर त्या छोट्या व्यापाऱ्यांच्या दुकानातून विकल्या जाणाऱ्या वस्तूंना सुद्धा आम्ही घरपोच पाठवण्याची व्यवस्था समता पतसंस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. करायचं ना अरविंद शेठ? व्हाईस चेअरमन समोर बसलेले त्यांना विचारून घेतो. <laughs> करणार आहोत तर त्यालाही दादा आपण साथ द्यावी. आणि ही जी काही ग्राहक जागृती आम्हाला करायची आहे, तर मी एक शेवटची विनंती तुम्हाला दोघांनाही करतो की ग्राहक जागृती करण्याकरता ग्राहक मेळावे आपण घेतले पाहिजे, जनतेमध्ये आम्ही गेलो पाहिजे. सुधीर, आपण हे प्रेझेंटेशन जे केलं त्या व्यापाऱ्यांसमोरच केलंय. अशा प्रकारचं प्रेझेंटेशन ग्राहकांसमोर झालं पाहिजे, जनतेसमोर झालं पाहिजे, जनतेला त्याच्यातले तोटे समजले पाहिजे. आणि हे जनतेला समजण्याकरता दादा आणि भैया तुम्ही एक ग्राहक मेळावा घ्या, तुम्ही आमच्यावर नियोजन द्यायला लागलं तर आम्ही येऊ, परंतु तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवढे आजी माजी नगर आजी माजी आणि भावी नगरसेवक असतील त्यांना आमच्या जोडीला जर दिलं तर हा कॉलेजमधले सुद्धा कॉलेजमध्ये सुद्धा याची प्रसिद्धी केली पाहिजे. आणि मित्रांनो, आपण किती भाग्यवान आहोत बघा. विवेक भैयानं, अमित भैयानं कारखाना उभा केला, कॉलेजेस उभे केले, युनिव्हर्सिटी उभी केली. त्याच्या माध्यमातून जे काही नोकऱ्या मिळत आहेत ते सगळे नोकरदार कोपरगावमध्ये येऊन राहत आहेत. आपल्याला बाजारपेठ तयार होते. तसं कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून सुद्धा या बाजारपेठेला जे काही बळ दिलं जात आहे हे बळ खूप मोलाचं आहे. असंच बळ आमच्या कोपरगावच्या बाजारपेठ, आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेला यापुढे मिळत राहावं अशी एक विनंती करतो. आणि आत्ताच मी जे सांगितलं तर ॲप जो आहे त्याला आम्ही नाव दिलेले आहे सहकार बास्केट. राज्य फेडरेशनच्या वतीने आम्ही तयार केलेले असते आणि त्याला सहकार बास्केट हे नाव दिलेले आहे. त्या सहकार बास्केटच्या ॲपचं लॉन्चिंग आपल्या शुभ हस्ते व्हावं. आणि आम्हाला अभिमान आहे की दोन सहकार मंत्र्यांच्या नातवांच्या हस्ते या सहकार बास्केटचं लॉन्चिंग होत आहे. सहकाराचं जो काही
तर खरं तर असं प्रेरणास्रोत आपल्यामध्ये आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी एवढंच आव्हान करेल, खरं तर आशुतोषजी आणि विवेक जे आहेत दोघांनाही माझं नम्र आव्हान राहील. तर कोपरगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या ज्या काही राजकीय विचारधारा आहेत आपण ते बाजूला ठेवूया आणि कोपरगावचं आपल्याला परत कसं चांगलं बाजारपेठ सुधारली तर सर्वांनाच त्याचा फायदा होणार आहे, कारण आर्थिक उलाढाल झाली तर निश्चितपणे तो फायदा सर्वांपर्यंत जाऊ शकेल. ऊस कारखाना आहे, दूध धंदा आहे, पोल्ट्री आहे किंवा इतर आपले सगळे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाबरोबर आपल्याला जर सगळ्यांना चांगली संधी देता आली तर निश्चितपणे फायदा होऊ शकेल. खरं तर राजकुमारजी बोलता बोलता पाण्याच्या प्रश्नासंदर्भात बोलले. आपला तालुका जागरूक आहे. काळे साहेब असतील, कोले साहेब असतील, यांनी त्यांच्या उभ्या आयुष्याचा लढा पाण्यासाठी दिला, त्याबद्दल दुमत नाही. दोष कोणाला एकाला देऊन उपयोग होणार नाही, कारण आपण आपल्या तालुक्यापेक्षा नाशिक शहर मोठं होत गेलं, शहर मोठे होत गेल्यानंतर पाण्याची डिमांड वाढत गेली आणि पाण्याची डिमांड वाढल्यानंतर साहजिक खालचा आपला पाण्याचा प्रवाह आपला कमी झाला. नगर जिल्हा, नाशिक जिल्हा जर एकत्रित आले असते तर आज आपल्या कोपरगाव तालुक्यात ही परिस्थिती आली नसती. सन्मान्य कोले साहेबांनी तो प्रयत्न केला, अशोकदादा आमदार असताना आम्ही सर्व गुरुपौर्णिमेच्या दिवशी रस्ता रोको केला होता पाण्यासाठी. पण आता ती धडक मोहीम मला वाटतं तरुण पिढीने घेणं गरजेचं आहे. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील समुद्राला जाणारं वाहणारं पाणी जे जाणार आहे ते वळवण्याच्या दृष्टिकोनातून माननीय फडणवीस साहेबांनी मोठी भूमिका घेतलेली आहे, मोठी तरतूद आता आपल्याला करून दिलेली आहे. आणि म्हणून दोघांनाही माझं आता चलती दोघांची तुमच्यातली धमक आहे आणि ती हिंमत तुम्ही दाखवू शकता. तर आम्ही पन्नाशी पार केलेली आहे. आमचं कुठं पाठबळ लागेल तेवढं सांगा, आम्ही तुमच्या मागे उभं राहायला तयार. पण आता ते पाण्यासाठी आपलं जे काही तुटीचं पाणी आपलं झालेलं आहे याच्यासाठी राजकीय जोडे बाजूला ठेवून मला वाटतं हा लढा उभा राहणं गरजेचं आहे. राजकीय विचारधारा राजकीय आपलं आपलं चालू राहील, पण मला वाटतं पाणी जर आलं तर पुढची सगळी व्यापार वाढेल, सगळंच वाढेल. तर त्या दृष्टिकोनातून मी आशुतोषजी आणि विवेक भैयांना दोघांना आव्हान करेन का बाबा तुम्ही आता पुढाकार घ्या. कोल्हे साहेबांनी, काळे साहेबांनी त्यांची हायर घातली, भांडले, संघर्ष केला, पण दुर्दैवाने ते अपुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केला, विखे पाटील साहेबांचा तर निश्चित प्रयत्न चाललेलेच आहे, ते करतातच, पण नुसतं एकट्या दुकट्याचं काम नाही, संघटित ताकद आपण सर्वांनी जर निर्माण करू शकलो तर मला वाटतं पाण्याच्या माध्यमातून परत कोपरगावचं वैभव येऊ शकेल. आणि जसं बंब साहेब म्हटले, सहा कारखाने होते, तर सहा आणि तीन कारखाने जरी पूर्ण क्षमतेने चालले तरी भरपूर होईल. कारण आता वैजापूरला खाजगी कारखाना चालू झाला, आता सुधीर भाऊ बोलले, तो धोका सगळ्यांपुढेच आहे. तर आम्ही जो धंद्यात खाजगी प्लेयर्स आले, काही उद्योग करतील, खाजगी कारखानदार आले, काही उद्योग करतील, पण तो जो विश्वास आपण सर्वसामान्य जनतेचा संपादित केलेला आहे, मला वाटतं तो टिकवण्याच्या दृष्टिकोनातून उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला सर्वांना त्या दृष्टिकोनातून पावलं टाकावं लागणार आहे. काकासाहेबांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून परत एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. काकासाहेब, या चांगल्या उपक्रमाला नुसत्या शुभेच्छा शब्दरूपी नाही, जिथं जिथं आमचा कुठं खारीचा वाटा किंवा योगदान लागत असेल तिथं आम्ही आपल्याबरोबर सदैव आहोत, एवढंच एक आपल्याला शब्द देतो. परत एकदा सर्व ज्येष्ठ व्यापारी मंडळींना मनापासून सलाम करतो. आपल्यामुळं आम्हाला सर्वांना जे काही चांगले दिवस बघायला मिळाले, निश्चित आपलं मोठं योगदान आहे. काकांना आणि जे काही व्यापारी संघटना आहेत आपली सर्व त्यांना मनापासून परत एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.